सेविका बालसेवक या सर्वांना माझा नमस्कार. पहा, भगवंताचे कार्य खूप महान आहे आणि ते बाबांना केले, बाबांना केले आणि आपल्या सेवकांना सुद्धा करावयाचे आहे. काही काही सेवक करत आहे. आपण दुःखी कष्टी मानव या मार्गाशी जुळलो आणि आपण खूप काही दुःखामध्ये होतो. आपल्याला वडील, वाटी, डॉक्टर, नातेवाईक कोणीच आपल्या त्यावेळेस जवळ करत नव्हते, तर आपल्याला एका परमेश्वराने जवळ पकडले आणि आपल्या त्याच्यातून हा मार्ग मिळाला आणि आपण सर्व आज सुखी समाधानी होऊन आज आपण इथं बोलत आहे. पहा, आम्ही पण खूप दुःखी होतो. आम्ही दुःखाच्याच कारणानं मार्गामध्ये आलो. माझ्या मुलामुळे मी मार्गात आली. माझ्या मुलाला सैतान लागलं होतं आणि तो कुठंच त्याचा सहारा न लागल्यामुळे आम्हाला ह्या मार्गाशी जुळावं लागलं. आता याच्यामध्ये काही काही सेवकिन्या त्या सांगत होत्या आज की काकू तुम्हाला मी देवाजवळच पाहिलं होतं अशा आता म्हणत होत्या. त्या म्हणता पुढच्या सेवकीने, हो बाई म्हटलं, देवापाशी का सगळ्यांकडे गेलो होतो, पण ह्या मार्गाची वृक्षा पहा किती महान आहे. आपण या मार्गात जुळून एका क्षणामध्ये आपलं दुःख दूर झालं. ते कसं झालं? आपण खरोखर त्या नियमानं वागतो का? तर वागू तेव्हाच आपलं दुःख पण दूर होईल. त्यावेळेस आपल्याला खूप काही गरज असते परमेश्वराची. आपण मार्गदर्शकांना म्हणतो की काकाजी तुम्ही म्हणाल तसं आम्ही चालतो, पण ज्यावेळेस आपलं दुःख पूर्ण दूर होते त्यावेळेस आपण रस्ता सोडून देतो. पण बाबांना आम्हाला हे जे काही शिकवलं थोडक्यात आम्हाला खरोखर शिकवलं दुःखाविषयी. आम्ही मार्गदर्शकांच्या पावलावर पाऊल ठेवत चालत गेलो आणि माझ्या मुलाचं दुःख तर खूप दिवसाचं होतं. 6 महिने मी दुसरीकडून कार्य होते, पण मी आपल्या या परिसरामधून हिंगणघाटचे मी कार्य घेतले आणि 3 दिवसामध्ये आराम पडला. 6 महिन्यात परिपूर्ण झाला आणि आमचं जीवन सुखी समाधानी बनवलं. पण आजही आम्हाला पहिला दिवस आठवत आहे. पहिला दिवस तो आठवत असाल तो कुठंच कमजोर पडणार नाही. आणि आपण जर म्हटलं का मार्गात आलो आणि मी चांगला झालो आणि कसाही वागतो, त्याला काहीच अर्थ होणार नाही. आम्ही पहिला पण त्याग केला तर आमचा परमेश्वरानं आम्हाला कुठंच खंडित होऊ दिला नाही. आणि आता पण आम्ही 12 वर्षाचा त्याग केला, भगवंतानं हा पण आमचा सफल केला. पण परीक्षा आमची खूप घेतली या कार्यामध्ये. पहिला दिवस होता आणि पहिला दिवस असल्याच्या नंतर सकाळी विनंती झाली आणि माझा छोटासा 6 वर्षाचा नातू आहे, त्याला ताप आला, मला पण सर्दी खोकला ताप. पण पहा, आपलं ध्येय मजबूत पाहिजे, ध्येय मजबूत पाहिजे. आम्ही काकाजीकडे गेलो होतो आणि विचारलं होतं, त्यांनी सांगितलं का 6-10 वर्षाच्या मुलाला माफी आहे म्हणून. तर मी म्हटलं हा 6 वर्षाचा मुलगा बाहेर गावी शाळेमध्ये जात आहे केळझरला, हा जर डबा नेईन पाणी नेईन घरी, आपला काही अर्थ नाही त्याग करण्यामध्ये. मी परमेश्वराला विनंती केली, बाबा जे काही होत आहे ते तुम्ही पहा, पण कार्य आम्हाला तुमचे घडून घ्या आमच्या जवळून. आणि बाबांना खरोखर घडून घेतले.
मी माझा मुलगा कामाला गेला तर मी त्याला ऑटोनं घेऊन जात होती. घरून निघत होती 10 वाजता, परमेश्वराला सांगत होती, बाबा ऑटो लवकर मिळाला पाहिजे, माझ्या मुलाला नात्याला शाळा मिळाली पाहिजे.
वापस
आणि बरोबर 9:45 वाजताच मला ऑटो मिळत होता आणि जात होती मी.
सिंधीचा ग्रुप आहे का? तो कोणाकडे
हौशीचं पाणी आणून त्याला पाणी पाजत होती.
तो
माझा नातू 2 वाजेपर्यंत तसाच राहत होता आणि नंतर बाहेर येऊन मी त्याला 2-3 केळं चारून 2 पुसून पाणी पाजून वर्गात जात होता आणि 3:45ला सुट्टी झाली की मी घरी आणत होती.
त्याच्यावर मी टाकायची होती आणि हा मोबाईल चालू आहे ना.
मी करो काही, मी कामाला जात होती, कारण का आपल्याला उत्सवाडी पैसे घेता नाही, बिल भरत राहते, अनेक काही गोष्टी असते. तर मी माझा मुलगा कामाला नाही गेला तर तो मुलाला नाही तर मी बायासोबत कामाला जाऊ, असं करून भगवंताने पण 7 दिवस अशी आमची परीक्षा घेतली का. तर आज माझी सुनबाई म्हणजे कसं म्हटलं काही होत नाही परमेश्वर आम्हाला, नाहीतर आम्ही आज ह्या मार्गात याच्या अगोदर आम्ही आज मेलो असतो, आम्ही असतो नाही. आज मेला तर फरक कोणता आहे, जे काही होईल ते होईल आम्हाला दोघांनी, पण आम्ही औषध घेणार नाही, याला दवाखान्यात देणार नाही. आणि ते शब्द म्हटले, तीर्थ केला, जोशीचं तेल त्याच्या नाकाने हाताबाहेर लावून दिला आणि पहा भगवंताची कृपा, तेव्हाच आराम पडला. आणि भगवंतानं आमचे हे त्यागाचे कार्य परिपूर्ण केले. आम्ही कोणालाच नाही दिला, फक्त भगवंताने सांगत गेलो, बाबा आम्ही अडाणी सेवक आहे, तुम्हाला जर आमचा त्याग परिपूर्ण करून घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतः करून घ्या, आम्ही अडाणी सेवक, आमच्याच्यानं काहीच होणार नाही. आणि खरंच आपल्याच्यानं काही होत नाही. आणि पण असं पण म्हटलं, भगवंता जर आमच्या कोणत्या जर बोलण्यात आल्या कुटुंबात सुद्धा जरी होत असेल ना, आमचा त्याग जर तुम्हाला घडवून घ्यायचा नसेल तर काहीतरी आम्हाला त्याची शाश्वती द्या आणि आम्हाला काहीतरी सांगा, आम्ही इथंच खंडित करू. पण परमेश्वराने आमचा 42 दिवसात त्याग चांगला केला आणि आम्हाला सुख समाधान जीवन जगण्यामध्ये सद्बुद्धी दिली. एवढीच मी भगवंताच्या चरणी विनंती करतो आणि सर्व सेवकांना अशी सद्बुद्धी दिली पाहिजे. माझ्या बोलण्यात चालण्यात काही जर चूक होत असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान की बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई बाबाला क्षमा मागतो, आजच्या सेवक सेविका बालसेवक या सर्वांना क्षमा मागून रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.